नवापूर तालुक्यातील मौजे ग्रुप ग्रामपंचायत हळदाणी येथील उपसरपंच, सदस्य आणि मौजे ढोरपाडा गावातील ग्रामस्थांनी ग्रुप ग्रामपंचायतचे विभाजन न झाल्यास आगामी जिल्हा परिषद, झेडपी व पंचायत समिती निवडणुकीवर मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला आहे. याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना देण्यात आले आहे. नवापूर तालुक्यातील मौजे ढोरपाडा हे ग्रुप ग्रामपंचायत हळदाणी एकूण 7 महसुली गावे समाविष्टच्या अखत्यारीत येते. एवढ्या मोठ्या ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये सर्व गावांना समान विकासाचा लाभ मिळत नाही. निधीचे असमान वाटप होते आणि लहान गावांकडे दुर्लक्ष होते. ग्रामस्थांची मागणी आहे की सदर ग्रुप ग्रामपंचायतीचे विभाजन करून स्वतंत्र महसुली गावनिहाय किंवा 2 ते 3 महसुली गावे मिळून नवीन ग्रामपंचायत स्थापन करण्यात यावी. अनेक वर्षापासून ग्रामपंचायत विभाजनाची मागणी प्रलंबित असूनही प्रशासनाने कोणतीही ठोस कार्यवाही केलेली नाही. यामुळे ढोरपाडा गावाचा विकास थांबला असून नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नाहीत. तात्काळ विभाजन न केल्यास ग्रुप ग्रामपंचायत विभाजन नाही तर मतदान नाही या भूमिकेनुसार आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीवर ढोरपाडा गावातील ग्रामस्थ बहिष्कार टाकतील असे निवेदनात नमूद आहे.
आम्ही मौजे ग्रुप ग्रामपंचायत हळदाणीमधील ढोरपाडा गावातील ग्रामस्थ. आमचं मागणी आहे की येणाऱ्या जे जिल्हा परिषद निवडणूक आहे त्याच्यावर बहिष्कार टाकण्याबाबत. तर आमचं प्रमुख मागणी ही आहे की आमची जी ग्रामपंचायत आहे ती ग्रुप ग्रामपंचायत आहे, त्याच्यामध्ये 7 महसुली गावे येतात. तर साती गाव महसुली गाव असून पण आमच्या ग्रामपंचायतचं विभाजन होत नाही. त्याच्यात सर्वात मोठा मुद्दा हा आहे की लोकसंख्या त्या साती महसुली गावांचं एक वेगवेगळी न दिसता एकत्र दिसते, म्हणजे हळदणीच्या नावाने दिसते. माझं गाव ढोरपाडा, तर मी ढोरपाडा गावातील रहिवासी, तरी पण रेकॉर्डला मी हळदणी नावाने दिसतो. आमचे जॉब कार्ड हळदणीच्या नावाने, जे काही शासनाच्या योजना येतात घरकुल वगैरे, त्याच्यात पण आमचं हळदणीच्या नावाने एकच गाव दिसतं. म्हणून आमचे प्रशासनाला विनंती आहे की आमच्या हळदणी ग्रामपंचायतचं विभाजन करण्यात यावं आणि आम्हाला योग्य ते न्याय मिळावा. ग्रामपंचायत हळदणीमधील ढोरपाडा गावातील ग्रामस्थ, आमचे मागणी आहे की येणारे जे जिल्हा परिषद निवडणूक आहे त्याच्यावर बहिष्कार टाकण्याबाबत. तर आमचं प्रमुख मागणी ही आहे की आमची जी ग्रामपंचायत आहे ती ग्रुप ग्रामपंचायत आहे, त्याच्यामध्ये 7 महसुली गावे येतात. तर साती गाव महसुली गाव असून पण आमच्या ग्रामपंचायतचं विभाजन होत नाही. त्याच्यात सर्वात मोठा मुद्दा हा आहे की लोकसंख्या त्या साती महसुली गावांचं एक वेगवेगळी न दिसता एकत्र दिसते, म्हणजे हळदणीच्या नावाने दिसते. माझं गाव ढोरपाडा, तर मी ढोरपाडा गावातील रहिवासी, तरी पण रेकॉर्डला मी हळदणी नावाने दिसतो. आमचे जॉब कार्ड हळदणीच्या नावाने, जे काही शासनाच्या योजना येतात, घरकुल वगैरे, त्याच्यात पण आमचं हळदणीच्या नावाने एकच गाव दिसतं. म्हणून आमचे प्रशासनाला विनंती आहे की आमचं हळदणी ग्रामपंचायतचं विभाजन करण्यात यावं आणि आम्हाला योग्य ते न्याय मिळावा. ठीक.